श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद बाबां की जय. श्री गुरुचरित्र अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. जय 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 सिद्धमुनी तू तारक भवारणी, सुधारस आमचे श्रवणी पूर्ण केला दातारा. शिष्यवचन ऐकोनी संतोषाला सिद्धमुनी सांगत असे विस्तारोनी ऐका श्रोते एक चित्ते. भिल्लवडी स्नान महिमा निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एक चित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गौपेनी प्रगट झाले म्हणून पुढे निघाले पर्यसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटाकात श्री गुरु तीर्थे पावन करत पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. कुरवपुर ग्रामगण कुरुक्षेत्र तेची जाण पंचगंगा कृष्ण संगम अत्युत्तम पर्यसा. कुरुक्षेत्रे जितके पुण्य तयाहून अधिक असे जाण तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पुराणांतर पाच नामे आहे ती थोर सांगे नायका एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभे नदी सरस्वती पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णाची या संगा प्रयागाहून असे चांगा संगम स्थान मनोहर. अमरापूर म्हणजे ग्राम स्थान असे अनुपम्य जैसा प्रयाग संगम तैसे स्नान मनोहर. वृक्षाशा औदुंबर प्रत्यक्ष जाना कल्पतरू देव असे अमरेश्वर तया संगमा थोरी. अमरेश्वर सन्निधानी वस्ती 64 योगिनी शक्ती तीर्थ निर्गुणी प्रख्यात असे पर्यसा. अमरेश्वर लिंग भरवे त्यासी वंदुनी स्वभावे पूजिता नरे अमर भावे विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करता माघ स्नाना ते जे पुण्य होय साधना शतगुण होय तया गुणा एक स्नाने पर्यसा. उत्तर दिशेत असे देखा वाहे कृष्ण पश्चिम मुखा शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सानिध्येशी तीन तीर्थे पर्यसे एका नंतर एकाधिकेशी तीर्थ असती मनोहर. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळवणी सप्त नदी संगी सगुनी काय सांगू महिमा त्याची. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरी गोप्य होऊन गोचर राहिले श्री गुरु तयास्थानी भक्तजन तारणार्थ होणार तीर्थ असे ख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रगट झाले असता पुढे वर्तमानी. भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु परेसा तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी सुशील असे ब्राह्मण भिक्ष शुष्क भिक्षा करी आपण कर्म मार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने तया विप्र मंदिरात. असे वेल उन्नत शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणाशी चरून मिळे परेसी शेंगा ते रांधोनी हर्षी दिवस क्रमी येणे परी ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदरभरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्र मंदिराशी गेले आपण भिक्षेशी नेले विप्र भक्तीने भक्तिपूर्वक श्री गुरुशी पूजा करीतो षोडशी घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्र शाखा नैवेद्य भिक्षा करून ब्राह्मणाशी आश्वासिती गुरु संतोषी गेले तुझे दारिद्र्य दोषी म्हणून निघती तये वेळी तया विप्राचे ग्रहात जो का होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले तया वेलाचे बुड मूळ श्री गुरुचे दिती तात्काळ टाकोनी देती समूळ गेले आपण संगमासी विप्रवनिता तये वेळी दुःख करती पुत्र सकळी म्हणती पहा हा दैवबळी कैसा देवे केले आम्हा आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी आमचा ग्रास छेदून कैसी टाकोनी दिला भूमीवरी ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण म्हणे श्रेयसी तये वेळी जे जे होणार तया जा काळी निर्माण करी चंद्रमौळी तया आदिन विश्व जाण पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण आपले आपणची भोगणे पुढिल्यावरी काय बोल आपले दैव असतावणे पुढिल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले तेची भक्षणे कौनावरी बोल सांगे बोल ठेविती यतीश्वराशी आपले आर्जवन विचारीसी ग्रास हरितला मनसी अविद्या सागरी बुडोनी तो तारक आम्हासी म्हणून आला भिक्षेसी नेने आमचे दारिद्र्य दोषी तोची तारिले आम्मुते तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपले द्वारी काढू म्हणती द्विजवरी खनिता झाला तया वेळी काढिता वेल मुळाशी लाधला कुंभ निधानेसी आनंद झाला बहुअशी घेऊन गेला घरात म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले म्हणून ह्या वेला छेदिले निदान लादले आम्हाशी नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार आम्हा भेटला दैन्य हर म्हणती चला जाऊ दर्शनाशी जाऊनी संगमा श्री गुरुशी पूजा करती बहुवशी वृतांत सांगती तयासी तये वेळी परियसा श्री गुरु म्हणती तयासी आम्ही न सांगे कवनासी प्रगट करता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी ऐसे परी तया द्विजाशी सांगे श्री गुरु पर्यसी अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पौत्री नांदाल ऐसा वर लादोन गेली वनिता तो ब्राह्मण श्री गुरु कृपायसी जान दर्शन मात्रे दैन्य हरे सिद्ध नाम नामधारकाशी श्री गुरु महिमा असे ऐसी भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे अमरापुर महिमानम द्विजदैन्य हरणम अष्टादशोध्याय गोडः. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या 49.